उद्या कालाष्टमी आहे. जवळ एखादं कालभैरवनाथाचं मंदिर असेल तर तिथे किंवा महादेवाच्या मंदिरात उद्या कालाष्टमी निमित्ताने एक श्रीफळ, खडीसाखर, दक्षिणा, त्या श्रीफळाला पिवळ्या फुलाचा छोटा हार, उदबत्ती, जमलच तर कालभैरवनाथांना प्रिय असलेला नैवेद्य, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, लसणाची चटणी, कांद्याची पात, लिंबू, विडा घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने प्रत्येक कालाष्टमीला कालभैरवनाथांचा मानसन्मान करावा. घरातील संकट कमी होतील. कार्यातील वारंवार येणारे अडथळे दूर होतील. कालभैरवनाथ मंदिरात जाण्याचे नियोजन करता येईल. म्हणून पूर्व सूचना. बाकी कुठेही मानसन्मान करू शकता. कालभैरवनाथ कुलदैवत असो किंवा नसो, सेवा करावीच. ती रक्षण देवता आहे. असं म्हणतात कालभैरवनाथ महाराज स्वामींचे कोतवाल असतात. आपली केलेली सगळी सेवा स्वामींपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्याचं रक्षण करण्याचं कार्य कालभैरवनाथ करतात. रोज रात्री नऊ नंतर सर्वांनी आपल्या सगळ्या सेवा झाल्यानंतर एक छेद अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त, एक छेद अकरा कालभैरव अष्टक, नित्याच्या अकरा आहुत्या म्हणाव्यात. आपली सर्व सेवा स्वामींपर्यंत पोहोचवते आणि त्यातील बाधा दूर होऊन संकट दूर होतात.